मुंबईतले हा जे तमाम शिवसैनिक, हे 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 काय सांगा ना मला, ही ही ताकद आहे शिवसेनेची, हे बाळासाहेबांचं धन आहे. समोर शिवसेना भवनाच्या बाहेर आपण उभा आहोत. जोपर्यंत दिमाखात डौलात हे शिवसेना भवन मुंबईमध्ये उभा आहे, कुणाची माय व्याली नाही माझ्या शिवसेनेला हात लावायची, नख लावायची. जोपर्यंत तुमच्यासारखे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत, कुणाच्याही नशिबात नाही. हे ठाकरेंची ठेव आहे, ही बाळासाहेबांची ठेव आहे, हे बाळासाहेबांचं धन आहे. आणि तुम्ही आम्ही सारे
बमलाव्याला गाडणार त्याच्या मतदारसंघातला मी मतदार.
ऐका, लक्षात घ्या, आज महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट असताना उद्धव साहेबांनी आज इथून जी घोषणा केलेली आहे, सरकारचे जे कान खोललेले आहेत आणि सरकारला सरकारला जो इशारा इथून दिलेला आहे तो फार महत्वाचा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे. उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी आज यांना मेळावा का नको होता तुम्हाला सांगतो, कारण हा मेळावा झाला असता, उद्धव साहेबांनी इथून एखादा आदेश दिला असता तर देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा तो ऐकावा लागतो. त्यामुळे इथल्या मुख्यमंत्र्याचं काय आणि त्या, त्या दोन इकडून एक ठेवल्या इकडून एका ठेवल्याचं काहीच नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे हा मेळावा होऊ नये ही त्यांची ही त्यांची मनीषा होती. पण आज उद्धव साहेबांनी इथून गर्जना केली. आता बघा, यांना त्या कर्जमाफीवर कार्यवाही करावी लागणार आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा लागणार. उद्धव साहेब आगे बढो, आदित्य साहेब आगे बढो. मी एक कडवं बोलतो, एक ठाण्यातलं एक कडवं आहे, मी बोलतो तुमच्या सर्वांसमोर. बघा, ते कडवं खरं तर हे ठाण्यातल्या शिवसेनेच्या प्रचारामध्ये आपण गायलेलं आहे. भगवी माझी निष्ठा, हा भगवा माझा श्वास रे, भगवे माझे रक्त, हा भगवा माझा ध्यास रे, आणि मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे, आणि मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे. असं म्हणतातून साहेबांची गर्जनाही झाली, असं म्हणतातून साहेबांची गर्जनाही झाली. आणि उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली. क्रांतीची ही मशाल धगधगते याउरी, क्रांतीची ही मशाल धगधगते याउरी. देश माझा महाराष्ट्र आणि घर माझं मातोश्री, देश माझा महाराष्ट्र आणि घर माझं मातोश्री. असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली, आपल्या बाळासाहेबांची गर्जना. असं म्हणतातून आपल्या बाळासाहेबांची गर्जना झाली आहे. आणि उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली. शिवसैनिकांनो, शिवसेनेला अंतर द्यायचं नाही, शिवसैनिकांनो शिवसेनेला अंतर कधी द्यायचं नाही. बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे. शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभे राहणार आहात ना? अरे आवाज कुणाचा, अरे ही ताकद कुणाची?
छत्रपती शिवाजी महाराज की,
बाळासाहेब,
शिवाजी महाराज की.
बाळासाहेब, बाळासाहेब,
प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा.
बाळासाहेबांना इथून एक आर्त मागणं घालतो. बाळासाहेब, तुम्ही जाताना आम्हाला एक शब्द दिला होता, माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा आणि या महाराष्ट्राचा विकास करून घ्या. बाळासाहेब तुम्ही म्हणाला होतात. बाळासाहेब, आज तुमची शिवसेना हे तुमचं लावलेलं पिल्लू, हे एक लहानसं पिल्लू आज बाळासाहेब जवळपास एकोणसाठ साठ वर्षांचं हे पिल्लू होतंय बाळासाहेब. आज तुम्ही आम्हाला पाहतायत बाळासाहेब, ह्या पिल्लाला बाळासाहेब कधी मरण येणार नाही या महाराष्ट्रामध्ये. हा माझा शिवसैनिक तुम्हाला इथून शब्द देतो बाळासाहेब, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, अंगात रक्ताचा शेवटचा थेंब आहे बाळासाहेब, या शिवसेनेला कधी मरण येणार नाही बाळासाहेब. या गद्दारांची काय माय व्याली आहे माझ्या शिवसेनेला संपवायची. अरे आवाज कुणाचा, अरे ही ताकद कुणाची? बाळासाहेबांना शब्द दिलाय, शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभे राहणार आहात ना? अरे आवाज कुणाचा? धन्यवाद शिवसैनिकांनो, असंच पाठीशी आणि असंच प्रेम कायम राहू द्या.